हा भाऊ,
हा बोल.
मी एवढा वाईट आहे का रे?
ते काही सांगायची गरज आहे का कोणाला?
मला असं वाटतं मी माझ्या बायकोला फसवतोय रे.
ते तर तू फसवतोय, मी पहिल्यापासून तुला सांगत आलो तू लय बेकार आहे म्हणून.
माफी मागू?
हा, तिला माफी माग आणि तिला Sorry बोल.
ठीक आहे, चालेल, जाऊन तिची माफी मागतो मी. हे ऐकते का ग?
हा बोला ना, काय झालं?
मी तुझ्याशी खूप खूप चुकीचं वागलोय आणि आतापर्यंत तुला खूप खोटं पण बोललोय मी.
काय काय खोटं?
प्लीज मला माफ करा.
माफ तर मी करेनच, पण मला सांगा ही नक्की भवानी कोण आहे?
मी नाव नाही सांगू शकत ग.
नक्की मागच्या चाळीतली धुरपा असल. तिच्याविषयी मी लय ऐकलंय, ती कुणाला पण पटती.
नाही नाही, ती नाही ग.
मग ना ती पुढच्या चाळीतली पिंकी असल, ती बी कोणालाही पटती. तिनं तर सगळ्या लोकांना नुसतं याड लावलंय.
नाही नाही, ती पण नाही ग.
मग ती पुढच्या चाळीतली नेहा असणार. तिच्या घरात तर नुसतं पोरांचं येणं जाणं असतं, नुसतं दारात पोरांचा खांडवा पडलेला असतो.
नाही नाही, ती तर अजिबातच नाही ग.
आणि तुम्ही आता मला नाव पण सांगत नाहीये. जर तुम्ही मला नाव सांगत नाही ना, मी तुम्हाला माफ पण करत नाही. जा.
हॅलो भावा.
हा बोल, आता काय झालं?
हा, बायकोची माफी मागितली.
मग केलं का माफ तुला?
माफी तर नाही दिली तिने मला, पण तिने अशा तीन गोष्टी मला सांगितल्या ना, आपल्या एरियातल्या तीन पोरी अशा आहेत ना की ज्या आरामात पटतात.